मस्तगड येथील मनुस्मृती दहन दिनानिमित्त भीम अनुयायांकडून मनुस्मृतीचं दहन. शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आले मनुस्मृतीचं दहन. मनुस्मृती दहन दिनानिमित्त जालन्यात भीम अनुयायांकडून मनुस्मृतीचं दहन करण्यात आलंय. आज दिनांक पंचवीस रोजी बुधवारी साडेबारा वाजता शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भीम सैनिकांनी मनुस्मृतीचं दहन केलंय. मनुस्मृती चंद्रकांत पुस्तकात बहुजनांचा अपमान झालेला आहे, त्यामुळं संपूर्ण देशाचा अपमान आहे. त्यामुळे या मनुस्मृतीचा निषेध म्हणून आंबेडकर अनुयायांकडून पुस्तकाचं दहन करण्यात आलंय. मनुस्मृती पुस्तकात बहुजनांचा अपमान झालेला असून त्याच्या निषेधार्थ दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी मनुस्मृतीचं दहन करण्यात येते, अशी माहिती शेषराव जाधव यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. बहुजनांना जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नसल्याचं सांगत भीम सैनिकांनी मनुस्मृतीचा जोरदार दहन करून निषेध व्यक्त केलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजींना परिसर दणाणून गेला होता. यावेळी शेषराव जाधव, प्रदेश सचिव युवक काँग्रेस तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम जिल्हा अध्यक्ष जालना, चंद्रकांत रत्नपारखे जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, भाऊसाहेब कुवारे युवक शहर अध्यक्ष doctor Babasaheb Ambedkar social forum, Prabhu Dabhade कार्याध्यक्ष doctor Babasaheb Ambedkar social forum, Kishor Gaikwad, Ravi Paithane, Akash Salve, Ravi Misal, Prem Dandge, Sachin लोखंडेसह आदींची उपस्थिती होती.
असो. मनुस्मृतीचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. मनुस्मृतीचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. मनुस्मृतीचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. मनुस्मृतीचा निषेध असो. निषेध असो.
सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार हार टाकून आम्ही अभिवादन केलं. आमचे नेते, राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर नितीन राऊत साहेब यांच्या आदेशाने आम्ही मनुस्मृती ह्या पुस्तकाचं दहन करून निषेध केलं. मनुस्मृती जे पुस्तक लिहिलेलं आहे त्यामध्ये बहुजनांचा अपमान झालेला आहे. बहुजनांचा अपमान म्हणजे संपूर्ण देशाचा अपमान. पंचवीस डिसेंबरला मनुस्मृतीचं दहन करून निषेध करण्यात आलेला आहे. सातत्याने हे निषेध आम्ही पंचवीस डिसेंबर रोजी यापुढेही लढा आमचा सुरूच राहणार आहे. जोपर्यंत बहुजनांना न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही, राहणार नाही. आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत साहेब यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रभर हे मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि याचा प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रात चांगला भेटत असून सगळं बहुजन समाज एकत्र होऊन आता लढण्याची वेळ आलेली आहे आहे.
आपल्या परभणीमधली हत्या, बीडमधली हत्या, गृहमंत्र्यांनी जे बाबासाहेबांबद्दल अपमान केलेला आहे, नेहमीच हमेशा दलितांवर अत्याचार हे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. मनुस्मृती ह्या पुस्तकामध्ये बहुजनांचा अपमान केलेला आहे, म्हणून त्यांच्या निषेधार्थ आम्ही मनुस्मृती पुस्तकाचं दहन करून निषेध करत आहे.
काय नाव आपलं?
Sheshrao Jadhav, doctor Babasaheb Ambedkar social forum जिल्हाध्यक्ष तथा प्रदेश सचिव, युवक काँग्रेस.